म्हणून आता आम्ही तुमच्यापर्यंत आलो, कारण आता आम्हाला तुमच्याशिवाय काहीच पर्याय नाही, कारण तुम्ही या गोष्टी प्रखरपणे मांडू शकलात तर ते कुठेतरी जनतेपर्यंत जाऊ शकतील. प्रेस नोटच्या तुमच्याकडे जी प्रेस नोट आहे त्या हिशोबाने मी तर म्हणतो डायरेक्ट आता ओळख सगळं झालेलं आहे, पण आम्हाला डायरेक्ट आता तुमचे त्या संदर्भात कुठल्या गोष्टी असतील तर त्याच्यावर आम्ही सविस्तर बोलू शकतो. जर त्या संदर्भात तुमच्या डोळ्यासमोर जी प्रेस नोट आहे तर की आम्ही फक्त ती वाचून दाखवू की तुम्ही काय प्रश्न करणार त्याबद्दल आम्ही त्यानुसार पण आम्ही बोलायला तयार आहोत.
काही ठळक मुद्दे सांगा.
ठळक म्हणजे आता तुमच्या समोर जी प्रेस नोट आहे, पहिल्या मिलिंदजी आपण एक्सप्लेन करणार एक नंबर, एक मिनिट, आम्ही पॉईंट टू पॉईंट एक्सप्लेन करणार आहोत. पहिला पॉईंट कोण, दुसरा पॉईंट कोण, जेणेकरून बरं पडेल ज्यांनी अनुभव घेतला त्यांना.
नमस्कार. आजचा विषय फक्त त्याला आपण टायटल टायटल म्हटलं टायटल अशी दिलेली आहे की मुंबईतुन दिवसेंदिवस विस्थापित होणाऱ्या मराठी माणसांचं श्रेय सरकारला द्यायचं की विरोधी पक्षाला. याचा मुद्दा हाच आहे की मुंबईतनं विस्थापित होतात सगळे माहिती आहे, त्याची कारणं कोण शोधत नाहीये आणि सरकारला पण त्यात जास्त रस वाटत नाही की विरोधी पक्षांना पण रस वाटत नाही की मराठी माणसांनी विस्थापित व्हावं याच्यासाठी सगळ्यांची एक युतीच तयार झालेली आहे का. त्यानंतर पहिला प्रश्न आहे की संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्रात कोणत्याही सोसायटीत मांसाहार आणि मराठी भाषिक आहेत ह्याच्यावरून वाद घालून त्यांना फ्लॅट घर भाड्याने सोडा विकत घ्यायचं म्हणून नाकारतात. आणि जर असं जर का कोण करत असेल तर आपली म्हणजे आपली सगळ्यांचीच प्रथम आम्ही मागणी करतो ती की असं जर का दिसलं तर तो जो डेव्हलपर आहे आणि जर काही ती सोसायटी असेल तर त्याचा परवाना जर रद्द करण्यात यावा. जसं आणि जर का समजा की पालिकेकडनं त्यांना जी परवानगी मिळते, अग्निशमक दल, फायर ब्रिगेड, इलेक्ट्रिक डिपार्टमेंट, पाणी पुरवठा विभाग यांच्या पुढे नंतर त्यांना ज्या मिळणाऱ्या ज्या परमिशन्स आहेत त्या तात्काळ थांबवाव्यात. हा एक उपाय दिसतोय मराठी माणसाचे जिकडे लोंढेच्या लोंढे पळतायत त्याला थांबवण्याकरता. आणि असं जर का केलं तर जे परप्रांतीय म्हणजे स्पेशली जैन जैन बिल्डर्स आहेत त्यांना बरोबर चाप बसेल, कारण त्यांना चिमटा काढल्याशिवाय काही भाषा करणार नाही. दुसरं मराठी महाराष्ट्रात मराठी माणसांना नोकरी नाकारणं, घर नाकारणं, त्याच्यात वाचून दाखवतो यांच्या भाषेवरून आणि ते खानपान संस्कृतीवर जे हुज्जत घालतात वगैरे वगैरे तो एक विषय आहे. मुंबईचं आपण आणखीन एक मागणी होती की छोट्या छोट्या आकाराची जी घरं आहेत, साधारण वन बी एच के म्हणा की वन रूम किचन, अशी छोटी छोट्या आकाराची जी आहे, समजा एखाद्या बिल्डरला शंभरचा एफ एस I मिळाला त्यातनं चाळीस टक्के पन्नास टक्के असा छोट्या घरांसाठी आरक्षित करावा आणि ती घरं आहेत ती मराठी माणसांना आरक्षित ठेवावी. त्यानंतर क्लॉज बीज वगैरे ते बनवायला ते पण कळेल. पण मुंबईचं जर जर का कोणत्या आता कल्याणला घटना घडली, घाटकोपरला घडली, मराठी माणसावर अटॅक वगैरे झाला, म्हणजे भाषीय विषय आणि मांसाहार हा विषय खानपान संस्कृतीवरनं, तर असा जो असेल परप्रांतीय त्याच्यावर सरळ ॲट्रॉसिटी सारख्या कायदा बनवून ॲट्रॉसिटी सारखा कायदा बनवून त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात कोण धजावणार नाही. आपल्याच मुंबईत येऊन उपरे टुपरे आपण त्यांना आश्रय दिला, आणि खांद्यावर जर मोठे गेले आणि आज ते आपले डोळे वटारतायत, असे ते ह्या संदर्भातले असे विषय वगैरे आहेत.
आणि एक वेगळा विषय होता ते कोळी महिलांचा, त्याबद्दल शिल्पा मॅडम आपल्या ज्या सचिव आहेत त्या पूर्ण आपल्याला समजावतील. आणि एक वेगळा विषय होता की मुंबईच्या घडण जडणघडणीत जैन लोकांचं काहीही वाटा नसताना मुंबईतील असंख्य चौकांना आणि मेट्रो स्थानकाने जैन मुनींचं आणि तीर्थकरांचं नाव कशा करता दिलंय? काय धनाढ्य म्हणून तुम्ही त्यांचे काय चोचले पुरवत आहे की काय? या रेल्वेचे जे जनक आहेत म्हणजे जगन्नाथ शंकर शेठ, कित्येक वर्ष आपण पत्रकार बंधू आहोत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही मागणी कित्येक वर्ष जोर धरून आहे की ज्यांनी भारतातली सगळी पहिली ट्रेन धावली धावली ती स्वतःच्या जागा दिल्या त्यांच्या कार्यालय वगैरे, त्यांचं नाव अजून मुंबई सेंट्रलला देण्यात आलेलं नाही. निवडणुकीच्या तोंडावर फक्त सरकारने जाहीर केलं हो आम्ही ते मंजूर केलं, त्याच्यावर मोठे मोठे पोस्टर लागले, कोणी केलं वगैरे हा वाद नाही, आम्ही कोणत्या पक्षाचे नाहीत, पण हा मेन मूळ जो मुद्दा आहे मग त्याला अजून बगल का दिली जाते? तर असेच काय प्रश्न वगैरे आपल्या आपल्या मनात आणखीन काही शंका असतील किंवा आणखीन काही कल्पना असतील त्या पण मांडल्या तरी ही पत्रकार परिषद एक आपापसातला संवाद समजला तरच काहीतरी आपण त्याचा फ्रुटफुल सोल्युशन काढू शकतो. संस्थेच्या महिला सचिव शिल्पा नाईक यांच्याकडे माईक माईक देतो. काय असेल आपले प्रश्न विचारा सर.
आपण जो ही आंदोलन उभं केलं करताय, फक्त गिरगाव पुरतं मध्ये की संपूर्ण मुंबईसाठी करता तुम्ही?
नाही नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आमचे वेगवेगळे कार्य आहेत, पण ते मला असं वाटतं की ते आम्ही तुम्हाला नंतर शो करू प्रत्येकाला, पण त्याच्यामुळे तुमचा पण वेळ जायला नको आणि मेन मुद्दा पण आपली बगल व्हायला नको, काहीतरी वेगळ्या विषयावर जायला नको, म्हणून आम्ही ते काय करतो काय काय नाही करतो आम्ही मुद्दाम पहिला सांगितलं नाही.
बरं. दुसरा प्रश्न असा, आपण म्हटलं की त्यांना ते मांसाहार करणार करणार असेल फ्लॅट देऊ नये असं म्हणताय, त्यांच्या परवानगी रद्द करा, याचा दिलेल्या परवानगी रद्द करता येत नाही, ते पूर्व महापालिकेचा कायदा करावा लागेल.
त्याच्यासाठी तर आम्ही त्याच्यामध्ये मुद्दे लिहिले आहेत, प्रेस नोटमध्ये आम्ही त्याच्यासाठीच मुद्दा लिहिला आहे की विरोधी पक्ष आणि सरकार हे दोघं मिळून ह्या गोष्टींना बगल देते का? तुम्ही या संदर्भात एवढ्या गोष्टी घडतात आहे महाराष्ट्रामध्ये, मग तुम्ही या संदर्भात कोणता कायदा कोणत्या कायद्यामध्ये आहे की जसं आता मागे म्हणत ह्याच्यामध्ये त्याला अनुसरून त्यांनी देरासर झालं पाहिजे. देरासर आहे, खूप मोठा देरासर आहे. देरासर आहे मग तिकडे शिवमंदिर आणि गणेश मंदिर हनुमान मंदिर काय नाही, ही ऍडव्हर्टाईज नियमाप्रमाणे करू शकतात का? आणि मांस मच्छी खाऊ शकत नाही म्हणून त्याला घर देऊ शकत नाही. आता आमच्याकडे मुंबईमध्ये आता एक घटना घडली, ब्राह्मण आहेत, आता दैवज्ञ ब्राह्मण आम्ही पण आहोत, पण थोडी की जातीपाती आम्ही करायचं, पण ते ब्राह्मण असून ते खात नाही मांस मच्छी, ते घ्यायला गेले फ्लॅट घ्यायला गेले आठ करोडचा, त्यांच्याकडे पैसे असून सुद्धा त्यांना देण्यात नाही आलं, का म्हणून मराठी आहे म्हणून. मग ह्या संदर्भात कायदा काय? आता हे घाव आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप काय सांगतोय की हे आम्ही ना अनुभव काय घेतलाय, आता कोळी बांधवांचा अनुभव काय, ते कुठल्या प्लानमध्ये ते शिल्पा नायक हे पूर्ण फॉलोअप ठेवतात आहेत मांस मच्छी सगळ्या कोळी बांधव, ती एक्सप्लेन करेल तुम्हाला काय काय घडलं तर त्या बाबतीत घटना आणि मुळावर कशी येतात.
नमस्कार, आवाज येतोय ना?
थोडं जवळ घ्या माईक.
नमस्कार, येतोय का?
येस.
अच्छा, सर्वप्रथम आपली संस्था जी आहे तुम्हाला सांगते की नॉन पॉलिटिकल आहे, म्हणजे असं कुठल्या राजकीय ह्याच्यावरती घाव घालत नाही आहे पक्षावरती. तर दुसरी म्हणजे हे हे सगळा मुद्दा आणण्याचा कारण हे आहे की आता हे सहनशीलतेच्या बाहेर झालेलं आहे, म्हणजे आता अगदी सहन होत नाही आहे. म्हणजे जसं आपला हॉट विषय म्हणता येईल, घरं नाकारतायत, प्लस आपल्याला बिल्डर लोक, जसं तुम्ही आता म्हणालात की आपल्याला मराठी मांस मच्छी पण नाही, मराठी, तुम्ही मराठी आहात म्हणून तुम्हाला आम्ही घर देत नाही. आता इतर वेळेला आपण समजा आपण बॅनरमध्ये आपण जर मराठा, गुजराती, मारवाडी असा विषय आपण जेव्हा मांडतो तिथे, तेव्हा आपल्याकडे लगेच बी एम सीवाले बॅनर उतरवायला सांगतात किंवा पोलीस लगेच आपल्याकडे येतात की हा जातीवादाचा विषय आहे, बरोबर आहे. मग जेव्हा हे मराठी, तुम्हाला मराठी आहे म्हणून आम्ही घर देणार, तिथे जाती जातीवाद येत नाही का? तिथे का तुम्ही ॲक्ट म्हणजे कारवाई करत नाही असते ह्या विषयावरती? आणि हे जे आहे तुमचं विरोधी पक्ष, जसं ते सर म्हणाले की आपले महाराष्ट्र सरकार आणि विरोधी पक्ष हे मिळून तुमचं संगनमत चाललेलं आहे का की मराठी माणसाला इथून बाहेर काढायचं आहे तुम्हाला कायम? कारण की त्याच्यावरती आम्हाला असं काही दिस दिसतंय, म्हणजे एवढे आपले विषय झाले, एवढ्या एवढे गुन्हे दाखल झाले, पण ह्याच्यामध्ये कुठेही असं दिसण्यात आलं नाही आहे की काही स्ट्रिक्ट त्यांच्यावरती कारवाई केली आहे. आम्ही तुमच्या समोर हे मुद्दे मांडण्याचं कारण हे आहे की पत्रकार म्हणजे सगळ्यात पॉवरफुल आम्ही समजतो की तुमच्या म्हणजे तुमच्याकडे आम्ही जे विषय मांडतोय हे तुमच्याकडून तुमच्या माध्यमातून हे तुम्ही प्रश्न विचारा जे आम्ही विचारतोय. आता दुसरा मुद्दा हा आहे की कोळी, आता कोळींचा विषय हा आहे की आपल्या संपूर्ण मुंबईत, मी असं म्हणत नाही की फक्त दक्षिण मुंबई, संपूर्ण म्हणजे मालाडला सुद्धा अक्षरशः कोळी कोळींचा जो बाजार आहे तो उठवला आहे. आपल्या इथे ताडदेवला बी एस एस रोडवरती तो पूर्ण त्यांनी उठवला आहे आणि आता त्यांचं काम चालू आहे चिरा बाजार. चिरा बाजार ऑलरेडी त्यांचा होता मार्केट, आता ते बांधणार आहेत बिल्डिंग, म्हणून त्या हिशोबाने त्यांना तिथे देत नाहीयेत जागा, पण त्यांनाही तिथून हकलण्यात येत आहे. आणि आपला ग्रँट रोडला पण मार्केट आहे, तिथे सुद्धा आम्ही त्या दिवशी जाऊन बघितलं, अक्षरशः पूर्ण रिकामी आहे मार्केट, म्हणजे तिथे लोक येत येत नाही आहेत, प्लस ऑन ऑनलाईन झालेले आहेत, त्याच्यामुळे अजून त्यांच्यावरती घा घाले पडलेले आहेत. त्या आमच्याकडे लिटरली अक्षरशः रडत आले होत्या की त्यांचा मूळ व्यवसाय तोच आहे कोळी, बरोबर आहे, त्यांना काही नोकरी मिळणार नाही आहे, त्यांच्या मुलांना कोणी नोकरी देणार नाही आहे, तर त्यांचा जो पूर्व पूर्वापासून आलेला जो आहे व्यवसाय,
मूळ रहिवासी ते मूळ रहिवासी सुद्धा आहेत ते मुंबईचे.
हा बरोबर, तर तो त्यांचा व्यवसाय आहे. मग त्यांचा व्यवसाय जर उठवला, त्यांना जर तिथे मिळत नाहीये, त्यांचा सोर्स नाहीये इन्कमचा, मग ते कुठे जाणार? मग त्याच्याकडे सरकार लक्ष देत आहे का की फक्त आपापले वोटिंग कसं मिळतंय, मतदान कसं मिळतंय, आपली जागा आपण कशी सुरक्षित ठेवू शकतो, फक्त ह्याच्याकडे लक्ष आहे का? आणि जैन आम्ही स्पेशली असं आम्हाला कोणत्याही जातीवादावरती बोलायचं नाही आहे मेन म्हणजे, पण जर तुम्ही आमच्या जातीवरती बोलताय, तुम्ही जर मराठी मराठी म्हणून ओरडताय, मग आम्ही का नाही नाव घ्यायचं तुमचं की जे जैनचं आम्ही का बोलतोय, कारण की ते पैसेवाले आहेत, पैसे देऊन विकत घे घेतात, म्हणजे लिटरली त्यांच्यावरती काही होत नाही कारवाई, कारण की ते पैसे देऊन विकत घेतात.
आणि मेन आता हे जैन हे जे म्हणतात की मांसाहार नाही चालणार, तुम्हाला माहिती आहे कोळी जे बसतात ना, म्हणजे ज्यांना त्यांना उठवलंय तिथून, तर ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी त्यांनी बसू नये, म्हणजे मागे टावर आहे गुजराती मारवाड्यांचं, त्यांनी बसू नये म्हणून त्यांच्या अंगावर उष्टी खरकटी टाकली जातात, त्यांच्या अंगावर घाणेरडं पाणी टाकलं जातं. मग त्यांनी करायचं काय? हे कितपत बरोबर आहे का? जैन मारवाडी जैन मारवाड्यांना आपलं रक्त चालतं, म्हणजे आपण रक्तदान केलेलं आहे ते रक्त चालतं. जैन मारवाड्यांना आपल्या मराठी हॉटेलमध्ये खातात व्हेजिटेरियन ते चालतं, आणि जैन मारवाडी तिकडे मराठी लोक चालत नाही. हा कुठला कायदा आहे आणि ह्याच्यावरती का लक्ष देत नाही आहे सरकार?
ते पण आपल्या महाराष्ट्रात.
आणि ते पण आपल्या महाराष्ट्रात, म्हणजे आपली कर्मभूमी, आपली जन्मभूमी आहे आणि आपल्यालाच हे लोक इथे त्रास देण्याचा प्रयत्न चाललाय आणि ह्याच्यावरती सरकार तोंड बंद करून बसलेली आहे. मग काय करायचं? म्हणजे ह्याचा अर्थ हाच होतो की मराठी माणसाला मुळापासून उखडण्यात येत आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यावरती हा विषय तुम्ही जरा खूप घेतलात चांगल्या रीतीने तर खूप बरं होईल, म्हणजे डोळे उघडतील.
माझी तुमच्या आंदोलन माझी तुमच्या आंदोलनात सूचना अशी आहे की माझ्या एका बिल्डर लोकांनी पॉलिसी केली आहे, चाळीस चाळीस माझे टॉवर बांधायचे. आता आमचं काल जिजामाता नगर आहे, लोकांनी माझे बावीस माळाचा टॉवर पाहिजे, ते चाळीस मध्ये सांगताय. आता येथे आपण चाळीस माळाचा टॉवर बनवणार, वीस वर्षात ते तोटा येणार, चाळीस ऐंशी मध्ये तर होऊ शकत नाही, लोक मग पनवेलच्या बाहेर जाणार. हा तर मुद्दा तुम्ही उठवावा असं माझी विनंती आहे.
सर, तुमची विनंती मी सुरुवातच तुम्हाला अशी केली होती की आम्ही आंदोलनं केली, सगळं केलं, माफी असावी, आम्ही हात पण उगारले, पण असह्य झालं. सरकारकडे पण जाण्याचा प्रयत्न केला, विरोधी पक्षांकडे पण आम्ही वेळ घेण्याचा प्रयत्न केला. या मराठीच्या विषयावरून कोण हात कोण लक्षात देत नाही. शेवटी आम्हाला पर्याय नाही म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे. आम्ही उलट तुमच्याकडे इच्छा व्यक्त करायला आणि मागणी करायला, कारण तुमच्या लेखणीशिवाय आता पर्याय नाही राहिलेला आहे. कारण जेव्हा तुम्ही प्रखरपणाने लिहाल या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगतो, तुम्ही जेव्हा भले आमच्या नाव
मी छापू हा सुद्धा तुमच्या आंदोलनात घ्या असं माझी सूचना आहे.
हो नक्की करू शकतो. तुमच्याकडनं सपोर्ट एक चांगला पुश आम्हाला खूप गरजेचा आहे सरकार आणि विरोधी पक्षांना की हे बाबा हे असंही होत आहे. म्हणून तर बोललो की तुम्ही जेव्हा प्रखरपणे लिहिणार तेव्हा. आता आमचा अजून एक आम्ही त्या प्रश्नामध्ये मुद्दा लिहिला पाचवा, विल्सन जिमखाना तुम्ही ऐकलाय का सगळं? चोपाटीचा विल्सन जिमखाना काय गरज आहे, म्हणजे संबंध काय? विल्सन जिमखाना जैन इंटरनॅशनल त्या जितो ऑर्गनायझेशन कोणाच्या इशाऱ्यानं बहाल झाला? आमची मुलं की आपल्या त्या दक्षिण मुंबई विभागातली मुलं घेतात, तिकडे कार्यक्रम होतात. आता तिकडे <coughs> सॉरी आता तिकडे सगळे प्रकार बंद करतात, खेळ बीळ सगळेच बंद केले लोकांनी. मग ह्याच्याकडे लक्ष नाही का? त्याच्यापेक्षा उलट आम्ही तुमच्या माध्यमातून अशी मागणी करतोय की स्थानिक गिरगावकर प्रतिष्ठान आहे तिकडे, जे गिरगाव त्यांना तुम्ही भाडे तत्वावरती द्या. तुम्ही ते तुमच्या लेखणीमधून अवश्य हे मांडावं किंवा दाखवण्यात यावं की गिरगावकर प्रतिष्ठान तिकडे स्थानिक आहे दक्षिण मुंबईची. उलट ते जैन लोकांना देण्यापेक्षा गिरगावकर प्रतिष्ठानला द्या. तिकडे मराठी खेळ, मराठी लोकनृत्य, पाककला, लोककला, कोळी महोत्सव, आगरी महोत्सव, मराठी संस्कृती सगळ्या गोष्टी आम्ही राबवू. उलट ते आता आमच्या विरोधात जाऊन सगळं खेळ बीळ बंद करतात. अशी एक मागणी आम्ही केलेली आहे. आणि जसं मगाशी बोललो की तुमच्या
Jain Marwari Gujarati U T याला सगळे मराठी बरं.
हो, शंभर टक्के जबाबदार आहेत. अहो ना, नेते लोक जबाबदार आहेत साहेब, पॉलिटिशियन जबाबदार आहेत.
पण आपण हे आता बोलत आता मग गप्पा बसलो तर अजून.
आपण जबाबदार, आपण ते निवडून दिलेले आहे, आपण जबाबदार आहोत.
एक चांगलं आहे की तुम्ही कॉन्व्हर्सेशन करता, पण हे जेव्हा तुम्ही लिहाल तेव्हा तर कळेल. आता कुठेतरी सुरुवात करणं गरजेचं होतं, कारण
हे सगळं प्रकरण येऊन मी मनसे किंवा शिवसेना, दोन शिवसेना आहे, तर त्यांच्याकडे गेलात का तुम्ही सगळे?
हम्म साहेब, आम्ही तेच सांगतोय की आम्ही आमच्या काही अजून आमचे जे सल्लागार आहेत, म्हणजे त्यांच्यावर आम्ही पोहोचू शकत नाही. आम्ही सल्लागारांना आमच्या सांगितलं, काही वरिष्ठ तुमच्यासारखे सिनियर लोक आहेत पंचावन्न साठ वर्षाचे, जे ज्या लोकांना माहिती आहेत, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही आमचा वेळ तुम्हाला तुम्ही आम्हाला वेळ घेऊन द्या. पण ते पण प्रयत्न करतात, कोणाचा वेळ मिळत नाहीये. म्हणून तर आम्ही त्याच्यामध्ये लिहिलं आहे की सरकार आणि विरोधी पक्ष दोघं हे मिळून हे सगळं षडयंत्र रचतंय की काय मराठी माणसाला.
सोपं आहे ना. एक राजसाहेब ठाकरेंच्या बंगल्यावर मोर्चा न्यायचा, दुसरा उद्धव साहेबांच्या.
मोर्चा मोर्चा
सिंपल आहे, जगाला पटकन कळेल ना.
बैठक नसेल.
नाही नाही, कसं माहितीये काय की जे तुम्हाला पत्रकार परिषदेने साध्य होणार नाही ते त्याने साध्य होईल.
त्यासाठी थोडंसं वातावरणामुळे तापवायला पाहिजे ना, ते आपल्या लेखणीने होईल.
कसं वातावरण नाही तापणार ना.
होणार सर, पत्रकारांची लेखणी तेवढी ताकदवान आहे.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, मी काय सांगतो बघा की मागच्या इलेक्शनमध्ये झालं ना, लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मुस्लिमांनी वन साइड मतदान कोणाला केलं?
हां.
शिवसेनेला. शिवसेनेच्या खासदारांनी लोकसभेमध्ये वक्फ बोर्डाच्या बाजूने मतदान केलं नाही, न्यूट्रल राहिले. त्यांनी जाऊन तिथे काय केलं? गोंधळ घातला, बरोबर ना? मीडिया हाईप केवढी मिळाली, बरोबर ना?
बरोबर.
बरं नाला.
मग आता गिरगाव गिरगावमध्ये राहणाऱ्या सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते आहेत, बरोबर की नाही?
हम्म
शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत,
सगळे सगळेच राजकीय पक्ष, आम्हा सगळ्यांनाच प्रश्न आहे आमचा.
नाही सगळे सगळे, बरोबर की नाही? मग ते जे सगळे राजकीय पुढारी आहे, बरोबर, यांच्याकडे सकाळ संध्याकाळ दुपार आणि रात्री चार प्रहरी एक एक पाठवायचा आम्ही गिरगावकरवाला, आमच्यासाठी काय म्हणून.
सर, या संदर्भात आपण बरोबर शंभर बॅनर लावले होते पूर्ण दक्षिण मुंबईमध्ये. पोलिसांनी पोलिसांनी आम्हाला बोलवलं, विनंती केली चांगल्या प्रकारे, आम्हाला चांगलं सांगितलं की की ह्याच्याने काहीतरी हे करू शकतं. तुमचे जे काही तक्रारी आहेत तुम्ही एक काम करा, असं घडलं तर तुम्ही डायरेक्ट तक्रार द्या, आम्ही त्याच्यावरती गुन्हे दाखल करू. पण आम्हाला माहिती आहे त्याच्यावरती गुन्हे का दाखल होणार, टेबल जामीनचे गुन्हे दाखल होतात. झाला हजार रुपयामध्ये संपलं, झाला पाचशे रुपयामध्ये संपलं, जे काय कायद्यात ते.
का? कारण कारण अख्ख्या गिरगाव आहेत किंवा ते राज राजकीय नेते आहेत ते आर्थिकदृष्ट्या तर सक्षम नाही आहेत, सगळ्यात पहिली गोष्ट.
हम्म
मग काय जयेश तरी पासणे तुम्हाला तेच दिसणार आहेत.
तुम्ही त्यांच्याकडनं फंडिंग म्हणतात ना सर, तुम्ही बघितलं, तुम्ही प्रेस नोटमध्ये सगळ्या गोष्टी लिहिल्यात या. अहो साहेब, म्हणून तर आम्ही बोलतोय, मग आम्ही तुमच्यापर्यंत कशाला आलोय की आम्ही त्यांच्याकडे बोंबा मारून दमलो.
अरे आता ही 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 साधी नाव आहेत का? गौरव साखरकर बसले, ते वेद पाठक बसले, शिल्पा मॅडम बसलेले आहेत.
तुम्ही इकडे यायचं म्हणजे आम्हाला लाजवतं की काय?
अहो आमच्याकडे कोणी येत नाही, माझा काय पर्याय काय? प्रत्येक गोष्ट आम्ही दिनेश मराठेना, राजू भोगटेना किंवा अजून एक दोन जणांना सांगत आहे, समक्ष सगळ्यांच्या समोर येऊन एकदा तर काहीतरी होऊन जाऊन दे. आणि तुम्ही बाबा काहीतरी जे आम्ही पण
मग तेच सांगतो ना, आम्ही पत्रकारांना सांगतो, एक मोर्चा राजसाहेबांकडे, एक एक मोर्चा उद्धव साहेबांकडे.
हा लिहिला तो पॉईंट, हा काय पॉईंट लगेच लिहून घेतला खाली, नोटेड.
नोटेड.
जरा त्या मोर्चामध्ये गिरगावमध्ये अं, जगन्नाथ शंकरशेठ यांचे पणतू राहतात.
हो सुरेंद्र सुरेंद्र
त्यांची भेट घ्या, जेणेकरून म्हणजे असे काही असेल ते.
नाही साहेब, ह्याच्यासाठी मुंबईमधनं प्रत्येक मराठी माणसांचं पाठबळ लागणार आहे.
तुम्ही ज्या तुम्ही ज्या कोळी समाजाची मुद्दे मांडायला आलात त्यातली एकही कोळी बांधव, कोळी भगिनी तुम्हाला तिथे आनंद वाटली नाही का?
हम्म.
का त्यांची त्यांचा रस नव्हता येण्यात?
नाही नाही त्यांचा, हां, नाही नाही बोल बोल बोल.
नाही कसं आहे त्यांचा, तू सांग तू सांग नाही तू फॉलोअप देतो, तू सांग तू सांग.
नाही, त्यांचा रस आहे आणि ते त्या सगळ्या एकत्र म्हणजे जवळजवळ शंभरच्या वरती आहेत कोळी महिला, त्या एकत्र येण्याचा आम्ही आम्ही तेही प्रयत्न करतो. जसं तुम्ही म्हणालात की मोर्चा घेऊन जायचं आहे, आमचा तेही प्रयत्न चालू आहे. मध्ये आम्ही का गेल्या आठवड्यातच जाणार होतो पण गुरुवारी, पण त्या एकविरेला सगळ्या गेलेल्या, त्यांचं काय असतं महोत्सव तिकडे, त्या तिकडे होत्या म्हणून.
गुरुवारी गुरुवारी
हा, मग मग एकविरेवरून येताना त्यांना तसंच यायला सांगा.
<laughs> नाही मग तेच ना, अपॉइंटमेंट घ्यायला लागते ना, असं नाही घेऊन जाऊ शकत ना, अपॉइंटमेंट घेऊनच मग जाऊ शकणार ना.
इकडचं सुवर्णमध्य होईल ना.
तर आपलं तेच प्रयत्न चालू आहे त्या बाबतीत.
आपण त्या सल्ला जसं म्हणाल
बघा, मी तुम्हाला सांगतो, अपॉइंटमेंट घेतली तर काहीच होणार नाही.
बरोबर
बरोबर केलं नाही, दिवस स्वप्न राहून जाईल. तुम्ही जे काय करा कोणालाही न सांगता त्याच्यानेच काहीतरी इम्पॅक्ट होईल, जे होईल ते. एक सुप्रियाताई, हा एक शरद पवारांच्या इथे न्या मोर्चा.
हा, म्हणून नोटेड केलंय. ह्याचा तोडगा म्हणजे सरकारने आणि विरोधी पक्षांनी येणाऱ्या अधिवेशनमध्ये ह्या संदर्भात काहीतरी कायदा करावा, हाच तोडगा आहे, दुसरा तोडगा काय नाही, काहीच आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल मराठीने काय खाऊ नये, स्टीव्ह पिंटोनी काय खाऊ नये, गौरव सागवेकरनी खाऊ नये, तर नाही तर त्याने आमच्याकडे राहू नये, हे ठरवणारे कोण? बाहेरचे लोक, संबंध काय त्यांचा? आणि हे जर कायद्यात आहेत का की कोण खाण्यावरणं कोणाच्या राहणीमानावरनं काय करावं, तर ह्या अनुषंगाने काहीतरी कायदा झालाच पाहिजे, हीच आमची मागणी आहे. म्हणून सर मगाचपासून मी ते सांगतोय की प्रेस नोट जर वाचला त्याच्यामध्ये लिहिलं आहे की याच्यामध्ये सरकार आणि विरोधी पक्ष म्हणजे शिवसेना असो, मनसे असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, भाजप असो, तुम्ही एकत्रपणे अधिवेशनामध्ये गोष्टी मांडून हे करणं खूप गरजेचं आहे, कारण प्रकरण फाटत चाललंय. अनिल देसाईंनी तुम्ही जर अनिल अनिल परब यांनी एक मुद्दा मांडला होता आता काहीतरी अधिवेशन,
अनिल देसाई, अनिल हा अनिल परब आहेत किंवा मग आता अरविंद सावंत आहेत, बरोबर, अनिल देसाई साहेब आहेत, ते तीन तीन साहेब आहेत एवढे मोठमोठे.
नाही पण जसं तुम्ही म्हणालात ना, तर आपला हेच हाच हे आहे की आपल्याला कायदा झाला तरच हे सगळं थांबू शकेल, अदरवाईज नाही थांबू शकत.
टाटा साहेबांना
सर याचा पुश तुम्ही लोकांनी दिला, आता आम्ही काय सांगितलं, आम्ही प्रयत्न करतोच आहे आणि काही हरणार नाही आम्ही, पण ह्याचा तुम्ही पुश दिला तुमच्या बातमीवर, आम्हाला बातमीमध्ये तुम्ही आमचे फोटो टाका, व्हिडिओ द्या का काय काय, हा आमचा मुद्दा नाही, आम्हाला त्यामध्ये काय रस पण नाही, इंटरेस्ट पण नाही म्हटलं.
नाही, आम्ही बातमी करणार आहोत.
मेट्रोचं जे कंत्राट देण्यात आलेलं आहे पूर्ण मुंबईमध्ये, हा, तर त्याच्यामध्ये त्यांनी तो क्लाउज अंतर्भूत केलाय की सर्व स्टेशनांना नावं देखील त्यांच्या मर्जीने ते देतील.
मॉन्टे कार्लोला देण्यात आलं ते.
याच्या पुढे आपण काय करणार आहोत?
म्हणजे सरकार कोणाचं
सरकार ते साहेब, सरकार हा विषय तोच आहे ना. जसं मराठे साहेब म्हणाले की तो मोर्चा ना, आता मोर्चा तुम्हाला आता आता तुम्हीच सर तुम्हीच बघा आता काय माहिती आहे का, आम्हाला सांगण्यात आलं की जवळजवळ साठ ते सत्तर प- पत्रकार असतील, त्याच्यासाठी मोठा हॉल घ्या.
त्यावर आपण काय करायचं? मोर्चा हाच एक पर्याय मोठा.
आता आम्हाला काय माहित नाही, आम्ही पहिल्यांदाच इकडे आलो, आमच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आलो.
सांगणार आहे कुठे?
हा
सांगणार आहे.
मी काय म्हणतो, हॅलो
नंतर दाखवतो गेल्यानंतर.
तर तुम्ही आता तुम तुमच्याकडे आमदार मंगलप्रभात लोढा आहे, मंत्री देखील आहे, त्यांचाही त्यांना ते त्याच समाजाचे असल्यामुळे ते तिकडे फेवरेबल आहे. तुम्ही आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठी आहे, दोन उपमुख्यमंत्री मराठी, त्यांच्याकडे पाठपुरावा करताय.
हा फॉलोअप चालू आहे तुमचा. हात त्या ते दाखवते महावीर, ते ते करतात आता हे आहे ते
हॅलो, हे बेसिकली हे काय जे जे घडतंय ना आता, अं, मराठी माणसं नको आहे, मराठी नॉनव्हेज खाऊ नका, हे काय आत्तापासून नाही आहे. हे गेल्या दहा पंधरा वर्षा आधीपासून हे राबवलं गेलं आहे. ह्याला एक मॉडेल नाव दिलं गेलं आहे, लक्शरी शाकाहारी मॉडेल, जे मलबार हिलपासून चालू झालं. हे मी नाही म्हणत आहे, तुमच्यापैकी एका पत्रकार हिंदुस्तान टाइम्स एकतीस ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये आर्टिकल आहे की हा जो मॉडेल आहे, मलबार हिल मॉडेल जो इंग्लिशमध्ये आहे व्हेजिटेटिव्ह टेररिझम, हा जो आहे हा अख्ख्या मुंबईत राबवला जात आहे. का? कारण की जे मुंबई चालवणारे ह्यांच्या अनुसार ह्यांच्या म्हणजे ह्यांच्याबद्दल समजा जे मुंबई चालवतात गुजराती, मारवाडी यांना असं वाटतं की आम्हीच चालवतो, तर इकडे जे काय गोष्टी असेल, सोसायटी असेल, खानपान असेल, आमच्या पद्धतीने चाललं पाहिजे. म्हणून जसं तुम्ही सांगितलं की स्टेशनची नावं, ते पण हा तोच एक मॉडेलचा एक मॉडेलचाच सिस्टम आहे. तर हा आजपासून नाही आहे, म्हणून हे जे पूर्ण जे मॉडेल आहे हे व्हेजिटेटिव्ह टेररिझमचा मॉडेल आहे. आणि ब जसं ब- मिलिंदजींनी सांगितलेलं, मराठी माणसाला ज्या भाषावर किंवा त्यांच्या खानपानावर कोणी रोकटोक केलं की अट्रॉसिटीसारखा कायदा ह्यांच्यावर लागू झाला पाहिजे. यासाठी सरकार आणि विरोधी पक्षाने दोन्ही पारित करावे.
येणाऱ्या अधिवेशनमध्ये हा विषय घ्यावा.
येणारं अधिवेशन जे आहे त्यासाठी आपण सरकारला आणि ह्याच्यात आपण कोणत्या पक्षाला वर दोष देत नाही की समजा गेल्या वेळेस जी पार्टी रुलिंग पार्टी होती ती आता अपोजिशनला गेली, अपोजिशनवाले तिकडे बसलेत, ह्याची माळ त्याच्या गळ्यात, त्याची माळ त्याच्या गळ्यात, आणि ह्याच्यात कार्यकर्त्यांचं सगळं सगळं कार्यकर्त्यांपासून जनतेचं मरण होतं. ते नको म्हणून फक्त तुम्हाला एक आवाहन करतोय की तुम्ही पण सगळेच पत्रकार मराठी आहात, मराठीसाठी काय करायचं म्हटलं थोडीशी लेखणी चालवलीत ना तरी बरोबर येतील लाईनवर.
थोडंफार कळेल तरी. अजून एक आमची
मराठ्यांनी आता जागवणं गरजेचं असं वाटत नाही.
आपले मराठी जागेच आहेत,
शंभर शंभर टक्के जा जागे आहेत, पण ते एकदम तीव्र जागे. आता काय म्हणतात ना, तेवीस तासाच्या ऐवजी चोवीस तास जागे राहिले पाहिजे, ही गरज आहे म्हटलं.
हे मराठी आपले पत्रकार मराठी.
हा ते आहे. हा सर, सर बोला.
आर्थिक कारण आहेत असं वाटतं का?
आर्थिक कारण नक्कीच आहे ना, काय नाही आर्थिक कारण ह्याचं तुम्ही आता आता एक खूप विस्तारात बोलू शकतो आपण, म्हणजे काय कसं काय आलं तर एक तर त्यांची युती, त्यांचं आपापसात चांगलं म्हणजे म्हणतात ना घट्टपण आहे.
थांबा.
दुसरी गोष्ट आर्थिक कारण काय होतं, ही लोक रिडेव्हलपमेंटमध्ये मोठ्या प्रकारे तोच कनेक्टिव्हिटी भाग आहे. रिडेव्हलपमुळे मुळेच आज तो समाज मोठा झालेला आहे. आणि रिडेव्हलप कोणा कोणाच्या गोष्टी केल्या आहेत, आपल्या चाळी केलेल्या आहेत. आणि हा ही जसं आम्ही मगाशी म्हणालो, ही कनेक्टिव्हिटी आहे सगळी, आपल्याला विस्थापित करणं, तिकडनं त्यांना फंडिंग होणं, ते त्याच्यावरती मोठे होणं आणि आपल्यालाच बाजू करणं आणि आपलं लक्ष नसणं आणि आपले पॉलिटिशियन लोक त्याच्यामध्ये सहभागी असणं, आपले काही स्थानिक पण आहेत, जसं मराठी लो मराठी साऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे मुंबईतल्या, की प्रत्येक पक्षातले ते कार्य स्थानिक कार्यकर्ते चिरीमिरी गोष्टी घेऊन ह्या गोष्टी त्या लेवललाच दाबतात, नाही तर हे गोष्टी ह्याचं उत्तर आपल्याला कधीच मिळालं असतं, इथपर्यंत आपण पुढे गेलो नसतो. सर तुमच्या त्या विषयावर आमचं अजून एक मागणी जी आम्ही ह्याच्यामध्ये टाईप नाही केली आहे की तुम्ही जर कदाचित बघत असाल की काय काय मोठ्या पदावरती म्हणजे मंत्रालयामध्ये आमचं पण येणं जाणं असायचं, काही आमचे पण वैयक्तिक जसं आम्ही पण काही उत्पन्न स्रोत आमचा आहे की आम्ही कुठल्या ना कुठल्या आमदाराकडे काय ना कुठल्या आमची छोटी मोठी कामं असतात त्याच्याकडे आम्ही जायचो. फॉर एक्झाम्पल त्या प्रत्येक पदावरती आम्हाला शर्मा, वर्मा, मेहता हेच दिसले. आम्हाला काय त्यांच्यातील तुच्छ वागणूक का हे नाही आहे, आम्ही त्या त्या गोष्टी आम्हाला करायच्या नाहीत म्हटलं. पण ह्या सगळ्या महत्त्वाच्या पदावरती म्हणजे सी एस असो, सी पी असो, एम सी असो, या सगळ्या गोष्टींवरती जाणून बुजून म्हणावा ही लोक वेगळे लोक ठेवतात आहे, त्यापेक्षा ह्या पुढे फक्त मराठी ह्या मोठ्या पदावरती मराठी माणूस असणं ही एक आमची इच्छा आहे की हे पण एक करण्यात यावं. हे कायद्यात आहे नाही माहिती नाही, पण एक इच्छा आहे.
नाही नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटला सी एसला सगळे मराठीच आहेत ना.
काय म्हणता तुम्ही?
सी एसला म्हणजे चीफ सेक्रेटरीटला जवळजवळ चाळीस टक्के मराठी माणसं आहेत सेंट्रलला.
कुठे म्हणता तुम्ही? दिल्लीवरती.
हा आहेत.
हा चांगली गोष्ट आहे, इकडे पण असावे, महाराष्ट्रामध्ये पण असावे.
त्यांची इच्छा पाहिजे ना यायला केडरला.
महाराष्ट्रामध्ये इकडे बरेचसे
त्यांना जर दिल्ली केडर पाहिजे, बिहार केडर पाहिजे, युपी केडर पाहिजे. त्यांना माहिती आहे इथे आपल्याला तो मान सन्मान मिळणार नाही. फॅक्ट आहे.
तरी पण एक इच्छा असावी.
हा असावी. मग त्यासाठी आता नवीन I S तुम्हाला तयार करावी लागेल.
नाही नक्कीच आहेत सर, बरेचसे आहेत. हा सर,
मराठी माणूस मुंबईतून विस्थापित होण्यासाठी उद्धव ठाकरे काय जबाबदार आहेत असं वाटतं का तुम्हाला?
मराठी माणूस विस्थापित होतोय. आता आता जसं गौरवजी बोलले, इकडनं एक चेन आहे, एक दोन तीन चार पाच, तर पकडलं मुंबईच्या चाळी होत्या, ज्या चाळी पाडल्या गेल्या तिकडेच नवीन नवीन टॉवर उभे राहिले आणि नंतर तिकडेच मराठी माणसांना घरं विकत दिली नाहीत. आणि जी कुटुंब पद्धती जॉईंट बोलतात ना, जॉईंट फॅमिली होती, ते एका घरात आधी समजा की दोनशे स्क्वेअर फीटमध्ये तीन तीन चार चार फॅमिलीत राहायच्या, कारण आम्ही आमच्या लहानपणी आमच्या चाळीत पण बघितलेलं होतं आणि अगदी लहान असताना मी पण ते अनुभवलेलं, माझे काका होते वगैरे वगैरे. दोनशे स्क्वेअर फीटमध्ये साधारण पंधरा सतरा जण राहायचे. हळूहळू मग एक जण डोंबिवलीला गेला, दुसरा नोकरीसाठी बाहेर गेला, तिसऱ्याने विरारला घेतली, असे विस्थापित होत गेले. नंतर मग त्यांच्या आपापसात आता काय चार तुकडे झालेत, मग जागा विका. मग जागा विकत घेताना परत ते मारवाडीच उभे राहिले. मराठी माणसाने त्या पैसा नव्हता आणि त्याचं एक बघितलं दुर्भाग्य तर कधी मराठी माणूस हा व्यवसाय, स्वतंत्र व्यवसाय करणं कधीच पुढे आला. नोकरी एके नोकरी, नोकरी एके नोकरीमुळे त्याचा एक एक सॅच्युरेटेड झाला तो की फक्त पंधरा हजार पगार, त्यातला तेरा हजार खर्चाला, दोन हजार बँकेत ठेवले बास, आणि दोन हजार पैसे वाचून पंधरा वर्ष झाली तरी दहा लाख त्याचे जमा होणार नाहीत कधी. हे त्याचा आर्थिक स्रोत कमी होता, हे त्याचं विस्थापित व्हायचं पहिलं कारण.
हां, ह्याला आम्ही असं पक्षाही पक्षही पक्ष म्हणून किंवा कोण व्यक्ती म्हणून आम्ही कोणाला
पक्ष म्हणून आपण त्या, त्या आपण त्याकडे बघितलेलं नाही.
नाही, मा- मागची गेली अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता होती, त्यानंतर काँग्रेसची आली, आलटून पालटून आली, बरोबर.
जबाबदार ठरवणं.
आता तर काय गुडघ्याला बाशिंग बांधून बीजेपी बसलेलीच आहे. पालिका कधी सुरू होते आणि कधी निवडणुका होते आणि कधी आमचा महापौर होतो. तुमची महत्वाची मागणी हवी होती पूर्वीपासूनच. गिरगावकर मला वाटतं आता नऊ दहा वर्ष झालेत ना.
सर तुम्ही बोलतात बरोबर आहे, ही आमची चूक म्हणावी असं आपण ऍक्सेप्ट करू शकतो.
हा, तर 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 म्हाडा जे जे काही डेव्हलपमेंट होईल, जुन्या चाळींचा विकास होईल, तो म्हाडाच्या माध्यमातून व्हावा. म्हाडा तर एवढे टॉपचे मोठे टॉवर बांधत नाही, त्यामुळे मराठी माणूस विस्थापित नसता झाला. पीएमजीपी मधून जरी झाला असता तर त्याच्याकडे दुर्लक्षित केलं नाही, पण मराठी माणसाचं नुकसान करण्यास आघाडीवरती मराठी माणूसच होता.
हम्म.
त्यात नेता आला, कार्यकर्ता आला, सगळेच आले, अधिकारी आले, सगळे सगळे झाले.
सगळे पक्ष आले.
हे काय उडदा माझी काळे गोरे सब घोडे
हमाम में नंगे.
नाही बारा टक्के.
<laughs> हो साहेब मान्य आहे, पण आता कुठेतरी ह्याला अहो साहेब शंभर टक्के सगळे मराठी जबाबदार आहे म्हणतात तुम्ही.
मराठी जबाबदार.
म्हणजे एक मुद्दा अजून एक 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 पॉईंट
नाही नाही साहेब, हो हे शंभर टक्के ऍक्सेप्टेड आहे.